नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौष अमावस्या किंवा दर्शी मौ दर्श मौन अमावस्या या अमावस्याला कोणते उपाय करावे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये अठ्ठावीस व एकोणतीस जानेवारीला दर्श मौनी अमावस्या होत आहे. म्हणजे अठ्ठावीस जानेवारीला मंगळवारी सायंकाळ रात्री सात वाजून छत्तीस मिनिटांनी अमावस्याला सुरुवात होत आहे व अमावस्या समाप्ती बुधवारी एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांपर्यंत अमावस्या आहे. त्यामुळे उगवती दर्श मौनी अमावस्या ही बुधवारी एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवशी आपण सकाळी अमावस्याच्या दिवशी बुधवारी आपण सकाळी लवकर उठावे व गंगाजल मिश्रित पाण्याने आपण या दिवशी स्नान करावे किंवा आंघोळ करावे. तसेच आपण आंघोळ केल्यानंतर सूर्याला आपण अर्घ्य द्यावे, म्हणजे सू सूर्यदेवाला पूर्वेकडे तोंड करून आपण सूर्याला आपण जल अर्पण करावे व ओम सूर्याय नमः या मंत्राचा आपण या दिवशी जप जप करावे किंवा सूर्याचे नामस्मरण करावे. तसेच या दिवशी आपण आपल्या घराचे जे मुख्य प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठा आहे, ते आपण त्या उंबरठ्याचे आपण हळदीने त्याचे लेपन करावे किंवा हळद ते तेथे हळदीने आपण त्याची पूजा करावी. या दिवशी म दर्शी मौनी अमावस्या या दिवशी आपण खास करून आपले जे पितर आहेत किंवा पूर्वज आहेत त्यांच्यासाठी आपण या दिवशी श्राद्ध, तर्पण किंवा पिंडदान विधी हा या दिवशी त्यांच्यासाठी करावा. तसेच पितरांचा जर फोटो असेल तर फोटोला आपण या दिवशी आपण घरामध्ये नैवेद्य देखील दाखवावा किंवा पितरांसाठी आपण नैवेद्य आपल्या घरावरती सुद्धा या दिवशी ठेवू शकतो. या दर्शी मौन अमावस्याच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाची मनोभावी पूजा करावी. तसेच तुळशीजवळ आपण तेलाचा किंवा म्हणजे मोहरी मोहरी तेलाचा किंवा तीळ तेलाचा आपण या दिवशी दिवा लावावा. या अमावस्याच्या दिवशी आपण गोरगरिबांना किंवा जे जे गरजू लोक आहेत त्यांना आपण या दिवशी अन्नदान करावे, वस्त्रदान करावे. आपल्या कुवतीनुसार आपण त्यांना यथाशक्ती आपण त्या दिवशी आपण त्यांना दान देऊ शकतो. तसेच या दिवशी आपण घरामध्ये वादविवाद किंवा भांडण तंटा होणार नाही याची आपण खास करून काळजी घ्यावी. तसेच आपण या दर्शी मौन अमावस्या दिवशी आपण केस कापणे तसेच नखे काढणे ही इत्यादी जे कार्य आहेत ती कार्य आपण या दिवशी वर्ज्य करावे. हे जर उपाय जर या दिवशी आपण केले तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी तसेच आपल्या घराची उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी उपा मदत होईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.